जीएसटी गुप्तचर यंत्रणा पुणे विभागाचा नाशिकमध्ये छापा. नाशिकच्या देवळाली गाव परिसरातील कपालेश्वर बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या सॉफ्टवेअर इंजिनियरची जीएसटी गुप्तचर यंत्रणेकडून चौकशी सुरू. श्रीकांत परे असं संशयिताचं नाव आहे. संशयिताकडून एक पिस्तूल, सहा जिवंत राऊंड जप्त करण्यात आले. पुण्याची जीएसटीची गुप्तचर यंत्रणा नाशिकमध्ये करत आहे कारवाई. संशयित बनावट सॉफ्टवेअर बनवून शासनाची फसवणूक करत असल्याप्रकरणी कारवाई केल्याची सूत्रांची माहिती. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.